विचाराचा खर्चा खासदार अर्चना राणा पाटील या आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन आपण दाबण्याचं काम तुम्ही करायचंय. आपण माग ग्रामपंचायती, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायत यामध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो, परंतु ती गावची निवडणूक होती, ती तालुक्याची निवडणूक होती, जिल्हा परिषद जिल्ह्याची निवडणूक होती, ही आता देशाची निवडणूक आहे. आम्ही सगळे आमचे हेवेदावे बाजूला ठेवले. मी देखील विकास पुरुष म्हणून नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आणि आज आम्ही सगळेजण काम करतोय. शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांचं काम झालं पाहिजे. आणि सध्या आपण पाठीमागच्या काळामध्ये डॉक्टर साहेबांना निवडून दिलेलं होतं, त्यावेळेस साताऱ्याला निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. चार दिवस सासूचे असतात, आता सुनेचे दिवस आलेले आहेत आणि त्यांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा. त्याच्यामध्ये आपली घरची सून आहे. काही लोक बाहेरची सून म्हणतात, परंतु कुठल्याही सुना या आपल्या घरच्या असतात. कधीही सुनेला बाहेरचं म्हणायचं नसतं, परंतु काही काही लोक तशा पद्धतीनं बोलायला लागलेले. त्याचा विचार माझ्या आया बहिणींनी केला पाहिजे. आया बहिणींनो, त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार एकोणतीस ला वन थर्ड जागा लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये या महिलांना दिलेल्या आहेत. राज्यातल्या देशातल्या महिला आता त्याच्यामध्ये वन थर्ड तिथं त्यांना आरक्षण दिलंय आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर घर आणि मूल बघून आमची महिला राहत होती, चूल आणि मूल बघून. आता मात्र ती देशाचा राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. ही किमया नरेंद्र मोदी साहेबांनी केली. म्हणून उद्याची निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाची आहे. अफवांच्यावर विश्वास ठेवू नका, गाफील राहू नका. राजाभाऊ राऊत, बार्शीमधनं देखील तुम्ही ताकद त्या ठिकाणी दिली पाहिजे. तुम्ही त्या बाबतीमध्ये जबाबदारी घेतली पाहिजे. बाकीचे सगळेजण तुम्हाला साथ द्यायला आहेत. आमचे बसवराज पाटील, आमचा डॉक्टर अफसर शेख, आमचे त्या भागातले लोकप्रिय आमदार, आमचे भावकी अभिमन्यू पवार, त्यांनी देखील औशामधनं एक लाखाचं लीड दिलं पाहिजे, एक लाखाचं लीड. त्यामध्ये कुठली अडचण येता कामा नये. उमरग्यामध्ये आमचे आमदार त्या ठिकाणी आहेत, त्याच ज्ञानराज चौगुले आणि तिथं आमचा सुरेश बिराजदार आहे. या निवडणुकीला मी सुरेश बिराजदाराचा तयारी करायला सांगितली होती, परंतु काही अडचण आली मी त्याला थांबवलं, पण जाहीरपणे तुम्हाला सांगतो, सुरेशला मी थांबवलेलं असलं तर उद्याच्या काही काळामध्ये मी त्याला विधिमंडळामध्ये नेल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याचा मान सन्मान शेवटी आम्ही ठेवणार. आम्ही कुणाला वाऱ्यावर सोडणारी माणसं नाही, आम्ही दिलेला शब्द पाळणारी माणसं आहोत. त्याची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे. आणि त्यामुळं माझं आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे, आम्ही अनेक महत्वाचे प्रश्न सोडवले. आपल्या भागामध्ये कांद्याचा प्रश्न आहे. कांद्याच्या बाबतीमध्ये आम्ही मोदी साहेबांना सांगितलं होतं निर्यात बंदी उठवा, त्याच्यामध्ये कांदा अडचणीत आला तर कांदा उत्पादन काम आपल्याला सगळ्यांना करायचंय. आपण स्वतः उमेदवार आहोत असं समजून आपण त्यामध्ये मदत करा. रवी गायकवाडांशी पण मी सतत बोलतोय, मी त्यांनाही आव्हान केलेलं आहे, त्यांनाही विनंती केलेली आहे. आजच सकाळी माझं देवेंद्रजींशी पण बोलणं झालं, आपले नेते एकनाथराव शिंदेशी पण बोलणं झालं. शिंदे साहेब मला म्हणाले मी त्यांच्याशी बोलून घेतो. ठीक आहे, प्रत्येकाला वाटतं आपल्याला संधी मिळावी, परंतु जागा मर्यादित असतात. त्याच्यामध्ये तानाजीरावांचे पुतणे हे पण प्रयत्न करत होते, बाकीचे पण अनेक जणांना तशा पद्धतीचे, आमच्या विक्रमला पण वाटत होतं मलाही तिकीट मिळावं, परंतु जागा एकच असते, त्याकरता हा निर्णय घेतलेला आहे. ज्या प्रचंड संख्येने तुम्ही आजच्या सभेला प्रतिसाद दिलाय तो प्रतिसाद शेवटपर्यंत टिकला पाहिजे. रोज टेम्पो वाढत गेला पाहिजे आणि तो टेम्पो वाढत असताना आपण कुठं गाफील राहू नका, आपण कुठं कमी पडू नका. मी आपण त्यांना दाखवून देऊ की कशा पद्धतीनं हे सगळेजण एक चांगलं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चाललेलं असताना मिठाचा खडा टाकण्याचं काम हे जे काही विरोधक करतायत त्या विरोधकांना जागा दाखवण्याचं काम आपण करायचंय. मित्रांनो, या भागामध्ये आपल्याला पाणी आणायचंय. ते पाणी आणण्याच्या करता अर्चनाताई पाटील या लोकसभेमध्ये जाऊन आपल्याला मदत करतील. राज्यात आम्ही तुम्हाला मदत करू. त्याचबरोबर रेल्वेचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे, नॅशनल हायवेचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथं कारखानदारी आली पाहिजे अशा पद्धती.